तरी बांधवांचं जे निवेदन आहे मी स्वीकारलेलं आहे आणि आपल्याला सांगू इच्छितो की अंबड तालुक्यातील आठ मंडळ जे आहेत त्या आठ मंडळचे पंचनामे करण्याकरताचे आदेश आम्ही निर्गमित केलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ऐक, पूर्ण ऐका ना, पूर्ण ऐका ना, तुम्ही पूर्ण ऐकणार का? पूर्ण ऐका ना, मी पुढचं काय बोलतोय ते कृपया ऐकून घ्या, ऐकल्यानंतर पुढचं ऐका. काल सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी या सर्वांची सविस्तर बैठक घेतलेली आहे. त्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. उर्वरित जे काही धनगर पिंप धनगर पिंपरी जे मंडळ आहे त्याचा सुद्धा आज अहवाल मागवत मागवत आहोत आणि त्याचा सुद्धा आम्ही अहवाल शासनाकडे पाठवून देऊ. आणि ज्या ज्या ठिकाणी आपले नुकसान झालेलं आहे त्या सर्व ठिकाणी आमची टीम येणार आहे. आमचे मी सुद्धा स्वतः फिरतोय, आमचे एस डी एम साहेब फिरतायत किंवा प्रशासनाचे सर्व लोक फिरताय फिरत आहोत आणि सर्वांचे जे काही नुकसान झालेलं आहे त्याचं सर्वांचं पंचनामा करण्यात येईल या मी या ठिकाणी सांगतो.
सर सकट, सर सकट,
सर सगळ्यासाठी तुम्ही मदत करा अशा आम्हाला.
सर सकट पाहिजे, सर सकट. तुम्ही स्पॉट पंचनामे करू राहिले सर, आमच्या नदीच्या पलीकडे जाता येत नाही साहेब.
तुमचं जे हे निवेदन आहे, आता जे निवेदन आलेलं आहे, निवेदनातील मागण्या ज्या आहेत मी शासनाकडे माननीय जिल्हाधिकारी मॅडम मार्फत मी पोहोचवतो आणि पुढील निर्णय आल्यानंतर आपल्याला ते करून देऊ. येस, शंभर टक्के.
आज आपल्याला निवेदनाच्या मागणी सर्व आपण प्रोसिडिंगवर घेतल्याशिवाय माघार घेणार नाहीत. निवेदन आपण दिले.
जे के ई केवायसी राहिलेले आहे कृपया करून त्या सर्वांचे रिव्हॅलिडेशन नावाचे एक कन्सेप्ट आहे. रिव्हॅलिडेशन म्हणजे पुनर्तपासणी. पुनर्तपासणी करता काही फॉर्म्स उपलब्ध आमच्याकडे झालेले आहेत, त्याची तपासणी जसं जसं होते तसं तसं आम्ही अप्रुव्हल दे देऊन शासनाकडे पाठवलेलं आहे आणि त्यांची सुद्धा यादी आम्ही तलाठ्यामार्फत आम्ही गावागावात पोहोचू आणि आपण त्याची ई केवायसी करा जेणेकरून तुमच्या खात्यात अनुदान येऊन जाईल. धन्यवाद.
सर सर पन्नास हजाराचं मागील सर, दोन हजार तेवीस पन्नास हजाराचं.
असेल एक एक काही ठिकाणी पाझर तलाव फुटले. माझी तहसीलदार साहेबांना विनंती आहे.
ठीक आहे, माझ्याकडं तीन ते चार ऐका ऐका कृपया सर्वांनी ऐका. मी जे काही बोलतो जोपर्यंत ऐकणार नाही तोपर्यंत तुमच्यापर्यंत विषय येणार नाहीये. आपल्या ऐकून घ्या ना. आता सध्या सर्व ठिकाणी आपल्याकडे नैसर्गिक आपत्तीचं दुर्दैवानं थैमान चालू आहे. त्या सगळ्या ठिकाणी एकदाच आम्हाला सगळीकडे काही पोहोचणं शक्य नाही. सर्वप्रथम नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण जीवितहानी वाचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि काही ठिकाणी गावात पाणी शिरलेलं आहे, काही ठिकाणी जे काही छोटे पाझर तलाव आहेत ते सुद्धा फुटलेले आहेत. प्रथम प्राधान्यानं आपण जीवितहानी वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत. सेकंड प्राधान्य आपण सुरक्षित ठेवल्यानंतर आपण जे काही पंचनामे आहेत ते पंचनामे करण्याकरताचे आम्ही आदेश दिलेले आहेत. चोवीस तास आमचं नियंत्रण कक्ष सुरू आहे. मी स्वतः अवेलेबल आहे. आपल्याला कुणालाही काही अडचण असेल तर मला कधीही, मला आहे, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, टी ओ असतील, त्याच्यानंतर बी डी ओ असतील किंवा प्रशासनाचे कोणी लोक.